Good morning. आज पंधरा डिसेंबर सोमवार आहे, पण आज शनिवार असल्यासारखं वाटतं, हो की नाही? तर आज शिक्षण परिषद आहे आणि आपली सकाळी सात दहा ते दहा दहा अशी तीन तासांची शाळा आहे. तर या तीन तासांचा नेहमी आपण सदुपयोग करून घेतो. तीन तासामध्ये काय शिकवा शिक्षकांनाही प्रश्न पडतो आणि तुम्हाला पण असं वाटतं की आता ह्या तीन तासासाठी कशाला शाळेत जायचं, हो की नाही? आणि तुम्ही झोपून टाकता घरी, राहू दे आज शाळेला जायचं. पण त्यासाठीच आपण हे अशा कार्यशाळा किंवा काहीतरी वेगळं करायचं असं ठरवत असतो. संस्थेचे सेक्रेटरी माननीय विनाताई फडके यांच्या नेहमी सूचना असतात की मुलांचं अक्षर सुंदर हवंय, शिक्षकांचं अक्षर सुंदर हवं. आता आपल्याकडे सगळे शिक्षक असे वेचून घेतलेले असल्यामुळे सगळ्यांचं अक्षर सुंदर आहेच आणि त्यातल्या त्यात ज्यांनी प्रयत्न करून अक्षर सुंदर बनवली आहेत स्वतःची, ते आपल्या
स्वागत करते. आणि एवढ्या थंडीमध्ये आपल्या दोन माता पालक उपस्थित आहेत. खरं तर आम्ही काल ठरवताना असा विचार केला की पालकांच्या त्यासाठी इथं घालूया का नको, कारण पालक येण्याची शक्यता खूप कमी. पण घातलं की आम्हाला बघायचं होतं की कोण येतं इथं, आणि ह्या दोघी आलेल्या आहेत, त्यांचंही मी सहर्ष स्वागत करते. आणि दोघींचं जोरात टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. तुमच्यापैकी तुमच्या घरामध्ये आईला किंवा बाबांना बाबांना पेमेंट किंवा इंटरेस्टिंग मला वाटतं कमी असेल अक्षरात किंवा सुधारण्यामध्ये. काहींना वाटतं काय करायचं आता आपल्याला सुधारणा करून, हो की नाही? तर.
डिजिटल युग आहे, पण अक्षर एवढ्यासाठी सुंदर हवंय की तुमच्या अक्षरावरून तुमचं व्यक्तिमत्व कळतं, तुम्ही किती शिस्तप्रिय आहे ते कळतं. तुमचं अक्षर आहे त्यावरून तुमचा स्वभावही कळतो. त्यामुळे आपलं हस्ताक्षर जितकं सुंदर होईल तितकं आपण सुंदर करायचं आहे. त्यासाठी आता बघा, माझं सुद्धा हस्ताक्षर खूप छान आहे असं, म्हणजे लहानपणापासून माझे मी हस्ताक्षर स्पर्धांमध्ये बऱ्याच नंबर मिळवलेले आहेत. तर तरी सुद्धा मी इथं तो कागद आणि एक ते लेटर पॅड घेऊन आली. का आली? कारण अजून मला वाटतं की आणखी नवीन काहीतरी मिळेल. सर काहीतरी स्ट्रोक शिकवणार आहेत, ते मला शिकायला मिळतील. हां, आपल्या शाळेमध्ये सगळ्यांच्या सगळ्यांची अक्षरं सुंदर आहेत आणि ज्यांची आहेत ते काही घाई घाईत लिहिण्यामुळे जरा इकडं तिकडं झालेले असतील तेही आज शिकणार आहेत. शिक्षक सुद्धा शिकणार आहेत, पालक शिकणार आहेत आणि तुम्ही तर शिकायचेच आहे कंपल्सरी. आणि तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्या आईला आता वेळ मिळालेला नाही इथं यायला, हो ना? आईला, बाबांना, आजीला ज्यांना शिकायचं त्यांना तुम्ही शिकवायचं आहे. चालेल? तर आता आपण या कार्यशाळेला सुरुवात करत आहोत. तुम्ही.